Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
संपूर्ण निकाल लागायच्या आधीच भाजपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बाहेरनं पाठिंबा. जसा आता मनसेने पाठिंबा दिला तसा आम्ही तर एक म्हणलं, मी आरआरला फोन केला, अरे काय झालं? मला साहेबांनी सांगितलं जाऊन असं स्टेटमेंट कर, मी दिलं आणि साहेबांच्या घराच्या बाहेरच पत्रकार होते तिथं दिलं. नाही, ही आपली स्ट्रॅटेजी म्हणलं, स्ट्रॅटेजी अतिशय आहे स्ट्रॅटेजी. ते म्हणले दादा तुम्ही वर्षावर जा, पण दाराची फट उघडी ठेवा, दार पुरं बंद करू नका. कोण करेक्ट कार्यक्रम करणारे जयंत पाटील. बरं म्हणलं साहेब आपण प्रांताध्यक्ष, जशी आज्ञा. नीट आठवा, मी कधी खोटं बोलणार नाही. मी चुकलं तर मी चूक मान्य करेन, पण मी खोटं बोलणार नाही, हे महाराष्ट्राला सगळ्याला माहिती आहे. आणि तशा पद्धतीनं अंतर वाढत गेलं. भाजप शिवसेनेमध्ये मतभेद झाले, ते स्वतंत्र लढले, आपण स्वतंत्र लढलो. जो काही दिवा लागायचा तो लागला. आणि त्याच्यातनं 2014ला देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले. निकाल लागत होता, निकाल लागत असताना सगळे टीव्हीवर बघत होते. मी पण माझा निकाल घेतला आणि मुंबईला निघालो. तोपर्यंत टीव्हीवर बातमी झळकली, संपूर्ण निकाल लागायच्या आधीच भाजपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बाहेरनं पाठिंबा. जसा आता मनसेने पाठिंबा दिला तसा आम्ही तर एक म्हणलं, मी आरआरला फोन केला, अरे काय झालं? ते म्हणलं मलाही माहित नाही. जयंतराव मला माहित नाही, दिलीपराव मला माहित नाही, प्रफुलभाई मला साहेबांनी सांगितलं जाऊन असं स्टेटमेंट कर, मी दिलं आणि साहेबांच्या घराच्या बाहेरच पत्रकार होते तिथं दिलं. आम्ही धाडा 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 त्या सिल्वर ओकला पोचलो. तिथं आम्हाला सांगितलं नाही, ही आपली स्ट्रॅटेजी म्हणले, स्ट्रॅटेजी अतिशय आहे स्ट्रॅटेजी, बरोबर स्ट्रॅटेजी. मग का तर म्हणले शिवसेनेला बाजूला ठेवण्याकरता स्ट्रॅटेजी. अहो म्हणले त्यांचे 115 आमदार आहेत आणि शिवसेना जरी बाजूला ठेवली तर किती दिवस बाजूला राहणार? नाही बघू तरी. नंतर आम्हाला म्हणले त्यांच्या शपथविधीला जावा सगळे. तुम्ही बघा त्यावेळेस शपथविधीला मोदी साहेब आले होते. मी, भुजबळ साहेब, मधुकर पिचड, दिलीप वळसे पाटील, भुजबळ आपले RR Patil, Jayant Patil, आम्ही सगळे त्या शपथविधीला होतो. आम्हाला सांगितलं काही दिवस जाऊ द्या, महिन्याने आपण त्या सरकारमध्ये जायचंय. आम्ही म्हणलं बरं, जसा आदेश तशी अंमलबजावणी. त्यामध्ये नंतर काय झालं कुणास ठाऊक, रॅडिसनला आपलं बैठक होती काँग्रेस राष्ट्रवादीची, आणि त्याच्यात सांगितलं भारतीय जनता पक्षाने आमचा कायमचा पाठिंबा गृहीत धरू नये.
आम्ही तेवढ्या पुरता दिला होता. ते स्टेटमेंट झालं. संध्याकाळी देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि त्यांना म्हणले की तुम्ही सरकारमध्ये यायचं म्हणताय ना, चला सरकारमध्ये. ते सरकारमध्ये आले, 10 मंत्री त्यांचे झाले, सरकार चाललं. त्याच्यानंतर 2017ला, हे 14चं झालं, 17ला सुनील तटकरेंना दिल्लीला बोलवलं आणि म्हणले आपल्याला त्याच सरकारमध्ये जायचं. आणि तिथं दिल्लीमध्ये अमित भाई आणि यांच्याशी सगळ्यांशी चर्चा केली. अमित भाई म्हणाले आमची अनेक वर्षाची भाजप शिवसेनेची दोस्ती आहे, युती आहे, आम्ही ती तोडू शकत नाही. तुम्ही सरकारमध्ये या, आम्ही घेऊ, तुम्हाला त्या पद्धतीनं मंत्रिपद देऊ, खाती देऊ, पालकमंत्रीपद देऊ, पण आम्ही त्यांना होऊन काढणार नाही. ते आपण होऊन तुम्ही आला म्हणून गेले तर गोष्ट वेगळी, पण आम्ही काढणार नाही. आमच्या साहेबांनी सांगितलं मला शिवसेना तर अजिबात चालत नाही, अजिबात चालत नाही, ते असतील तर मी सरकारमध्ये येणार नाही. अमित भाई म्हणले मी त्यांना सोडणार नाही. ती म्हणतील आम्हाला बरं हे वापरून घेतलं आणि वारंवार सोडलं, म्हणजे इंग्लिशमध्ये म्हणतात यूज अँड थ्रो, तशा पद्धतीनं ते झालं. ते झाल्यावर मग आपण सरकारमध्ये गेलो नाही, आम्हाला इकडे चर्चा करायला लावली. मी, दिलीप वळसे पाटील, जयंत पाटील आणि अजून एक कोणतरी होतं मला आता आठवत नाही, आणि पलीकडे समोर वर्षा बंगल्यावर देवेंद्र फडणवीस, सुधीर मुनगंटीवार, विनोद तावडे, चंद्रकांत दादा पाटील आमच्याशी चर्चा करायला. कुठली मंत्रिपद, कुठली खाती, कुठलं पुढं आमदारकी कुणाला कुठली, खासदारकी कुणाला कुठली, आमची चर्चा. का तर सरकारमध्ये जायचं जसा आदेश. परंतु ते नंतर बारगळलं, का तर शिवसेना अजिबात आम्हाला चालतच नव्हती. 2019 निवडणूक झाली, त्याच्यामध्ये कुणालाच बहुमत आलं नाही. दिल्लीमध्ये आम्हाला बोलून घेतलं, प्रफुल्ल पटेल, मी, साहेब, अमित भाई, देवेंद्र आणि एक उद्योगपती. उद्योगपतीच्या बंगल्यावर मिटिंग व्हायच्या, कुणाच्या बापाला कळायचं नाही. आम्ही विमानात उतरलो की आपले आपले तिथं बरोबर जायचो, मिटिंग व्हायच्या. 5-6 मिटिंग झाल्या, कोण मुख्यमंत्री, कोण उपमुख्यमंत्री, खाती कुठली, पालकमंत्री कोण, डिपार्टमेंट कोण, वगैरे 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 वगैरे. आणि परत मुंबईला आम्ही आलो, तिथं अमित शहा त्या बंगल्यात मला म्हणले आम्हाला मागचा अनुभव काही चांगला नाही, तो शब्दाचा पक्का आहे, तुझ्या देखत हे सगळं ठरलेलं आहे, प्रफुल्ल भाई आहेत, सगळे बाकीचे आहेत, ह्याच्यामध्ये हे असंच करायचं. म्हणलं हो आता ते ठरलंय तर करायचं, दिलेला शब्द पाळायचं.
मग नंतर मुंबईला आल्यावर त्यांना सांगितलं आता राष्ट्रपती राजवट आणा. राष्ट्रपती राजवट आणली. आम्ही म्हणले राष्ट्रपती राजवट कशाला? ते म्हणले की लोकांना असा मेसेज गेला पाहिजे की पुन्हा निवडणुका होतील, आता राष्ट्रपती राजवट आली, मग कुणाशी तरी मिळतं जुळतं घेतलं पाहिजे, नाहीतर सारख्या निवडणुका परवडणार नाही. आणि मग म्हणले आपण भाजप बरोबर जायचं. त्याच्यानंतर ते राहिलं बाजूलाच. नंतर एकदम काँग्रेस आणि शिवसेना आम्ही चर्चा करायला लागलो. त्याला म्हणले मागचं काय झालं? नाही म्हणली दोन्ही रस्ते आपल्याला फ्री ठेवायचे, इकडं काय इकडं ते ठरवू. पुन्हा त्यांच्याबरोबर चर्चा, त्याच्यात चर्चा होता होता नेहरू सेंटरला चर्चा व्हायची. एकदा काय झालं, ते आता खरगे साहेब आहेत ना काँग्रेसचे अध्यक्ष, ते काहीतरी साहेबांना बोलले आणि तिथं चिडाचिडी झाली. साहेब उठले आणि तिथून वरच्या मजल्यावरून खाली चालले. मला म्हणले, प्रफुल्ल पटेलांनी मला बोलवलं, हे काही म्हणतील तसं ऐकत नाही. विधानसभा अध्यक्षावरून मतभेद झाले आणि काहीतरी जागांवरून मतभेद झाले. ते म्हणले की यांना काही सरकार करायचं नाही, काय आपलं ठरलंय तसं करून टाका. बरं म्हटलं करून टाकतो. प्रफुल्लभाई ते गेले निघून. प्रफुल्लभाईंना रात्र झाली होती. प्रफुल्लभाईंना म्हणलं काय करायचं? म्हणलं बघा आता. जयंत पाटलाला बोलवलं, म्हणलं असं म्हणलं आता साहेब. ते म्हणले दादा तुम्ही वर्षावर जा, पण दाराची फट उघडी ठेवा, दार पुरं बंद करू नका. कोण करेक्ट कार्यक्रम करणारे जयंत पाटील. बरं म्हणलं साहेब आपण प्रांताध्यक्ष, जशी आज्ञा. गेलो चर्चेला, रात्रीची वेळ. त्यांनी तिकडं फोन केला दिल्लीला, त्यांनी सांगितलं हो का उद्या सकाळी 8 वाजता अजितचा आणि तुमचा शपथ मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याचा. रात्री आम्ही कॅबिनेट घेतो आणि त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये आपण, तुम्ही काय रे वेड्यासारखं करता, 5 ते 6 करायला तुमच्या काकाचं झालं होतं. त्यामध्ये आपण त्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी केल्या आणि सरकार रात्री मीटिंग झाली, रात्री 2-2:30ला कॅबिनेट, राष्ट्रपती राजवट उठवायची, कारण आपणच सांगितली होती आणा, उठवली. सकाळी 8ला शपथविधी. जे ओरडतात ना पहाटे शपथविधी, पहाटे शपथविधी, 8 वाजता, 8ला पहाट म्हणतात का? मी पहाटे 5ला 6ला पहाटे, 7ला सकाळी आणि 8ला तर बऱ्यापैकी सकाळ, पण आता पहाटे. हे असलं सगळं चाललं मित्रांनो. त्याच्यानंतर पुन्हा काय राजकारण झालं ते सगळं माहिती आहे. सातत्याने 78ला पण अशाच पद्धतीनं दादांचं सरकार पाडलं गेलं, पुनर्स्थापन केलं गेलं, त्याच्यात सगळ्यांना बरोबर घेऊन मुख्यमंत्री पद घेतलं गेलं, अनेक गोष्टी झाल्या.